नमस्कार, मी करिश्मा यादव तुमचं कोल्हापुरी साजमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तुम्हाला तुमच्या आयुष्यातले प्रत्येक क्षण सुखाचे, आनंदाचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावोत. तर हिवाळा चालू झालेला आहे आणि थंडी पण खूप पडली आहे, त्याच्यामुळे आपल्या चेहरा थंडीमुळे ड्राय पडतो. त्याच्यामुळे आपलं स्किन केअर रुटीन जे आहे ते फॉलो करणे खूप गरजेचं आहे. तर चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावलं, बॉडी लोशन लावलं आणि ओठांचीसुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण ओठ फाटल्यानंतर जे आहे ती जखम वगैरे होऊ शकते. त्यासाठी लिप बाम एक लावणंसुद्धा गरजेचं आहे. तर ते सगळं करून झालं आणि थंडी असल्यामुळे मला थोडा सर्दीचा इश्यू आहे. केस वगैरे धुतल्यानंतर मला सर्दी होते. तर सगळ्यात आधी जे आहे ते केस हेअर ड्रायरने सुकवून घेतले.
तर उठायला उशीर झाला होता आणि सगळीच कामं, टिफिन वगैरे शाहूच्या अर्ध्या तासात सगळं आवरले आणि आंघोळ राहिली होती. तर आंघोळ केल्याशिवाय मला कुठलंही काम नंतर करू वाटत नाही, अंगात एक आळस राहतो. त्याच्यामुळे अगोदर आंघोळ करून घेतले, सगळे कामं हे कामावरती गेले, शाहू शाळेला गेले आणि ह्यालासुद्धा आंघोळ घालून घेतले आणि आत्ता कामाला स्टार्ट होणार आहे. वाजलेले आहेत 10:30 आणि खूप उशीर झाला आहे. तर पटापट कामं आवरूया. तर व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही देखील.
कितीही उशीर झाला उठायला तरी रोजची जी डेली जे रुटीन आहे, जे की आपण जे सतत रोजची जी कामं आहेत ती व्यवस्थितपणे झाल्याशिवाय मला जे काही आहे ते मनाला शांतता भेटत नाही. त्याच्यामुळे रोजचं जे रुटीन आहे ते मी नेहमी फॉलो करते. आणि हे जे बेडशीट आहे ते मी व्यवस्थित झाडून वगैरे रोजच्या रोज व्यवस्थित लावत असते. त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं तर आधी हे व्यवस्थित लावून घेतलं. जे काय पसारा घरात झाला होता, समर्थने खेळणी वगैरे काढलेली ती व्यवस्थित लावून घेतली. हे बेडशीट मी नीट लावल्यानंतर एक गोष्ट झाली, ती म्हणजे समर्थ माझा अगदी तो 3 वर्षाचा आहे, पण तो त्याने जेव्हा ते बघितलं तेव्हा मला बोलतो, मम्मा वाव छान दिसते, असं तो बोलला. कारण ते जे घरात नीटनेटकपणा ठेवल्यामुळे ना घरात खूप एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. तर ते त्याच्यातून मला ती दिसून आली पॉझिटिव्हिटी. आणि म्हणजे आपण जेवढ्या वस्तू नीटनेटक्या ठेवू त्याच्यामुळे घरात एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं. तर तसंच जे आपण ज्या रोजच्या आयुष्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी मी हे रोजच्या रोज बेडशीट जे आहे ते व्यवस्थित क्लीन करून व्यवस्थित लावत असते. त्याच्यानंतर टिफिन वगैरे करून झालं होतं, पण रात्रीची जी भांडी होती घासून ठेवलेली ती लावायची होती, ती लावून घेतली आणि किचन ओटा जो आहे तो क्लीन करून घेतला. आणि क्लीन करताना आपण एकदा ओल्या फडक्याने आणि एकदा सुक्या फडक्याने पुसल्यानंतर त्याच्यावरती डाग वगैरे पडत नाही. तर तुमच्या बाबतीत असं कधी मला झालं आहे का सांगा, कारण माझ्या बाबतीत असं खूप अनेकदा झालं आहे. आता हेच उदाहरण देते की मी जेव्हा आज मला एकतर सगळं काम आवरायला उशीर झाला होता आणि नेमकं भांड्याचं लिक्विड त्याचवेळी संपलं. म्हणजे जेव्हा आपण काहीतरी घाई गडबडीत असतो तेव्हाही असे काहीतरी इश्यू येतात. अजून एक गोष्ट झाली ती म्हणजे मी टिफिन बनवायला मला आज खूप उशीर झाला होता. मी शाहूला खाली सोडून आले, तिला अगोदर टिफिन बनवून दिला आणि शाहूला घरी खाली सोडून आले आणि त्याच्यानंतर मी टिफिन बनवायला घेतला यांचा आणि तोच टिफिन हे घेऊन नाही गेले. अशी चिडचिडी झाली माझी, काय सांगू. त्याच्यानंतर किचनच्या गॅलरीत जी आहे ती अशा प्रकारे मस्त असं मनी प्लांट लावला होता आणि तो खूप छान ग्रो झाला होता, कारण तिथून सकाळी ऊन जे आहे ते व्यवस्थित त्यांना मिळतं. त्याच्यानंतर मी पाणी घालायला घेतलं तर हा मध्ये मध्ये येत होता आणि तो पाणी घेऊन बसलेला, त्याच्यामुळे झाडांना पाणी घालायला पण उशीर झाला. त्याच्यानंतर त्याला ते खेळायला दिलं आणि मी देवपूजा करून घेतली. त्याच्यानंतर म्हटलं आज झालायच उशीर तर हेही काम आवरून घेऊया. ते म्हणजे कोरफडचे झाड आहे ते पूर्णपणे वाकडं झालेलं, म्हणजे खालूनच निघत आलेलं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित लावून घेतलं.
आहे ते पूर्ण वाकडं झालं आहे झाड, त्याच्यामुळे त्याला नीट लावते. लादी पुसायची आहे तोपर्यंतच, तर मग जे काय घाण होईल ते होईल त्यासाठी. नाही नाही, ते कॉक्रोच औषध आहे, शी आहे ते. खाली बसा.
खाला मम्मी. हा कटा कटा वाटतोय आता कटा वाट मम्मा.
<laughs> हां
आता मी करणार गोष्ट.
थांब थांब थांब, तू जरा बाजूला सरक, बाजूला सरक.
मी अजून गोष्ट करणार, गोष्ट करणार. मी पण
हातामध्ये माती शिरते.
मी पण करणार आणि बसता. मी पण करणार, मी पण करणार, मी पण करणार,
येते तुला? हां, तू नको करू, तू बघ नुसतं. छोट्या मुलांनी नाही करायचं बाळा.
मी करणार. आता मी करणार.
नको,
छोटा मला
छोट्या मुलांनी नाही करायचं. बघ पायगंद होतेत ना.
मी करणार.
तू मोठा झालास ना की मग तू कर. हा,
आता तू छोटा झाला ना,
मी कसं छोटा होणार? तू छोटा झाला, तू छोटा आहेस ना.
मी पण करणार, मी करणार, मी करणार, मी
थांब रे.
त्यानंतर इथे असं छान असं कोरफडीचं झाड त्याची खालून मुळं काढून व्यवस्थित असं लावून घेतलं, पाणी घातलं. आता बघूया जगते की नाही ते मलाच डाऊट आहे, पण बघूया, दाखवेनच तुम्हाला नंतर. त्यानंतर असा चिखल झाला होता घरात, मी पेपर टाकून काहीच फायदा झाला नव्हता, तो नंतर फाटूनच गेला, त्याच्यामुळे खाली सगळा चिखल चिखल झाला होता. तर ही अशी काहीतरी कामं करत असतो आणि नंतर आपल्याला वेगळी कामं अजून वाढत असतात. त्यानंतर हा जो झाडू आहे तो चिखलामुळे घाण झाला, त्याच्यामुळे मला तो आणि पुन्हा धुवायला लागला, तर तो सुद्धा व्यवस्थित धुवून घेतला आणि लादी पुसून वगैरे घेतली. तर अगोदर दुसऱ्या एका फडक्याने जे तिथं चिखलाचं झालं होतं ते अगोदर पुसून घेतलं, जेणेकरून सगळ्या घरातून लाल होऊ नये यासाठी ते अगोदर पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर लादी पुसायला घेतली.
सकाळी जे आहे लादी पुसताना ती नेहमी मी वाकून पुसते, म्हणजे एखाद्या कपड्याने वगैरे पुसून घेते, कारण मॉपने जे आहे ते मला व्यवस्थित कोपरान कोपरा साफ करता येत नाही. त्यासाठी मी अगोदर सकाळी लादी पुसताना हातानेच पुसते असे. तर एक प्रकारे त्याचा व्यायामसुद्धा होतो आपल्या पोटावरती, त्याचा असे वाकून किंवा असं बसून पुसल्यानंतर आपल्या पोटावरती इफेक्ट होतो आणि पोटाची जी चरबी आहे तीसुद्धा कमी व्हायला मदत होते. आपल्याला थोडासा आपण रोजच्या रोज एकतर व्यायाम करत नाही, त्याच्यामुळे हा एक व्यायाम करणं उत्तम पर्याय आहे त्याच्यासाठी. त्याच्यामुळे मी सकाळची एक टाईम तरी ही लादी अशी हाताने पुसत असते. इतर वेळी म्हणजे संध्याकाळी वगैरे जे आहे रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर मॉपने मी पुसून काढते सगळं घर. अजून एक गोष्ट ती म्हणजे नेहमी लादी पुसताना मी 2 वेळा तरी पाणी बदलते, कारण आपण किचन आणि बेडरूम पुसल्यानंतर आता पाणी जे आहे ते घाण होतं बऱ्यापैकी आणि त्याच्यामुळे मी हॉलचं पुसताना पाणी चेंज करते आणि त्याच्यानंतर मग झाडांच्या इथलं जे आहे ते पाणी घातल्यानंतर पाणी सगळं बाहेर येतं कुंड्यांमधून, तर ते पुसून घेते. त्यासाठी लादी पुसताना नेहमी जे आहे ते 2 वेळा तरी पाणी चेंज केलं पाहिजे असं मला वाटतं. हे आवरता आवरता मला 1 वाजलेले आणि कपडे वगैरे धुवायची होती अजून, आणि हे आवरून झाल्यानंतर कपडे धुवायला घेतली तोपर्यंत समर्थला भूक लागली आणि त्याला अगोदर भरवून घेतलं आणि त्याच्यानंतर मी कपडे धुवायला घेतली. कपडे धुवून सुकत घालून घेतली आणि झाडू जो आहे तो सुद्धा धुवायचा होता तर तो सुद्धा धुवून घेतला. आज जो कामाला उशीर झाला आहे तो माझ्या त्या उद्यावरती इफेक्ट पडणार आहे त्याचा, कारण ही जी कपडे आहेत ती रोजच्या रोज सुकल्यानंतर व्यवस्थित घड्या घालून कपाटामध्ये ठेवते, पण उद्या जे आहेत ती मला कपडे काढावी लागणार आहेत कारण ती सुकणार नव्हती यासाठी. हा सकस आहार आहे. टोमॅटोची चटणी आहे, रात्रीची थोडीशी भाकरी राहिली होती तर ती टाकून न देता ती खाल्लीच पाहिजे. सकाळी चपात्या बनवल्या होत्या त्या, थोडासा भात, पापड ह्यांनी डब्बा नेला नव्हता तर माझ्यासाठी उरले होते ते पापड. त्याच्यानंतर आमटी आहे बटाट्याची, ती नसली तरी चालते पण टोमॅटोच्या चटणीसोबत खाऊ शकते. तर चला मी आता जेवून घेते पटापट. आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बाय.